नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आज तुम्हाला थंबनेलवरून लक्षातच आलं असेल की आपण कोणत्या विषयाची माहिती घेणार आहोत, तर भारत आणि प्राकृतिक रचना. आता भारताची जर प्राकृतिक रचना पाहिली तर पहा की जो उत्तरेचा हिमालय आहे, हिमालयामध्ये उगम पावणाऱ्या नद्या, तसेच हिमालयातून वाहणाऱ्या नद्या, तसेच तो पूर्वेकडे जात आहे. त्या पूर्वेकडे गेल्यानंतर हिमालयातल्या छोट्या छोट्या टेकड्या, तिथं उगम पावणाऱ्या नद्या किंवा वरून आलेले स्टॅम्पो सारखी नदी, नंतर तिथंच दिहांग दिबांग आपण पाहिलं, नंतर ते ब्रह्मपुत्रा पूर्वेकडे वाहत जाते हे पाहिलेलं होतं. तसंच इकडे जर आलात तुम्ही तर पहा की भारतीय महावाळवंट आहे. राजस्थान जे राज्य आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं त्याच्या उत्तर पश्चिमेला तर काय आहे, भारतीय महावाळवंट तिथं आहे. सांबर सरोवर आपण काय पाहतो त्या राजस्थानमध्ये पाहतो. तसंच राजस्थानच्या जर साऊथकडे आलात म्हणजेच दक्षिणेला आलात तर काय आहे की दक्षिण पश्चिम पहा ह्या दिशेमध्ये काय आहे तर अरवली पर्वत आहे. पहा अरवली पर्वताच्या पश्चिमेला काय मारवाडचं पठार आहे तर पूर्वेला मेवाडचं पठार आहे. आणि बुंदेलखंडच्या पठारावरून आपण जी यमुना नदी पाहिलेली होती, पहा कोणाची गंगेची उपनदी पाहिली होती, त्या यमुनेच्या ज्या उपनद्या आहेत त्या काय आहेत तर बुंदेलखंडच्या पठारावरून वाहत आहेत. ह्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे असंच प्रत्येक राज्याचं काय केलेलं आहे तर दिलेलं आहे. त्यातला आज आपण जो पार्ट पाहणार आहोत तो आहे हिमालय. पहा की जो हिमालय गिलगिट तसेच जम्मू काश्मीर जरी म्हणलं तरी चालेल, लडाख हे भाग आहेत, इथपासून सुरुवात होतो तो पूर्वेच्याला अरुणाचल प्रदेश पर्यंत तो पसरलेला आहे. मग त्याच्यामध्ये काय आहे की हिमालयामध्ये वेगवेगळ्या रांगा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना वेगवेगळ्या रांगामध्ये काय हिमालय आहे पसरलेला आहे. आता त्या रांगा कोणत्या आहेत आणि त्या रांगांच्या मधून काही नद्या वाहत आहेत. आता नद्यांचं गंगा नदी आणि सतलज नदी पाहिली होती आपण, सिंधू नदी पाहिली होती, चिनाब नदी पाहिली होती, त्याच्यामध्ये आपण ते घेतलेलं आहे. आज आपण काय करणार आहोत, जर ते पर्वतरांगा ज्या आहेत त्या पर्वतरांगांची माहिती घेणार आहोत. पहा सर्वात जर दक्षिणेला पाहिलं तर शिवालिक, पहा इथं जो शिवालिक पर्वतरांग दिलेली आहे. आता शिवालिकच्या ह्याच्यामध्येच पहा हे डेहराडून असेल, कुमाऊ असेल, हे भाग वसलेले आहेत. पहा त्या शिवालिकच्या जर उत्तरेकडे गेलात तुम्ही तर कोणत्या की पीर पांजाल पर्वत आहे. पहा म्हणजे सुरुवातीला पाहिलं तर कोणता शिवालिक, शिवालिक, शिवालिकच्या उत्तरेला कोणता येणार तर पीर पांजाल.
पहा, शिवालिकच्या उत्तरेला पीर पांजाल. आता पीर पांजाल आणि पीर पांजालच्या वरती जर पाहिलं तर झास्करची पण एक रांग दिली आहे आणि झास्करच्या रांगेच्या उत्तरेला काय आहे? लडाखची रांग दिलेली आहे. आणि सर्वात जर उत्तरेला पाहिलं तर ही काराकोरमची रांग आहे. जर एक क्रम, एक जस्ट तुम्हाला क्रम जर लक्षात ठेवायचा असला कुठून दक्षिणेकडून उत्तरेकडे, तर पहा पहिल्यांदा काय आहे? शिवालिक आहे, नंतर पीर पांजाल आहे, परत तुम्ही झास्कर लक्षात ठेवू शकता, ही उपरांग आहे थोडक्यात. आणि वरती काय तर लडाख पर्वत आहे आणि ह्या लडाख पर्वताच्या उत्तरेला कोणती रांग आहे? सर्वात उत्तरेची रांग म्हणलं हिमालयाची कोणती आहे तर काराकोरम आहे. पहा हा काय आहे? दक्षिणेकडून उत्तरेकडे हा क्रम दिलेला आहे. ठीक आहे. शिवालिक, शिवालिकच्या वरती पीर पांजाल, झास्कर, लडाख, झास्कर हे उपरांग आहे आणि त्याच्यावरती काराकोरम आहे. तर ह्या ज्या रांग आहेत तर ह्या कुठं पाहिल्या आपण? हिमा हिमालयामध्ये, म्हणजेच काय तर जम्मू काश्मीर पासून सुरुवात होणाऱ्या लडाख मधल्या आणि तसेच काय तर उत्तराखंड हिमाचल प्रदेशमध्ये पसरलेल्या पाहिल्या आहेत. आता पुढे आल्यानंतर काय तर सिक्कीम मध्ये त्या रांग येते. आता मध्ये काय आहे आपला हा नेपाळ आहे, इथं काय आहे भूतान आहे. तर ते आपल्या काही देशाचा पार्ट नसल्यामुळे आपण त्याचा अभ्यास करणार नाहोत. आता पहा की सिक्कीम मध्ये आल्यानंतर हिमालयाची जी रांग आहे त्याच्यामध्ये एक काय तर कांचनगंगा नावाचं उंच शिखर आहे. पहा सिक्कीम मध्ये कोणचं? कांचनगंगा, त्याला कांचनजंगा पण म्हणलं जातं, एक उंच शिखर दिलेलं आहे पहा. आणि त्याच्यानंतर ती अरुणाचल प्रदेशमध्ये नंतर आसाममध्ये वगैरे पसरलेली आहे. तर तिथं काय बा दाफला टेकड्या आहेत तिथं, बरोबर. नंतर इथं काय आहे पतकोई आणि नागा टेकड्या दिलेल्या आहेत. तर हे काय आहे तर हिमालयाकडे पूर्वेकडे जर पसरलेलं हिमालय आहे त्याचं काय आहे ते वाढ झालेली आहे तिथपर्यंतची. मग त्याच्यामध्ये बाकीच्या परत कोहिमा टेकड्या आहेत छोट्या छोट्या, अं, गारो टेकड्या आहेत, खासी टेकड्या, जयंतिया टेकड्या, ज्या की पहा गारो सॉरी गारो, खासी आणि जयंतिया ह्या अशा काय आहेत तर पूर्वेकडून पश्चिमेकडे पसरलेल्या आहेत. म्हणजे गारो आली तर पूर्ण पश्चिमेला येणार, खासी काय तर मध्ये येतात, जयंती येतात. हे मेघालयामध्ये पसरलेले आहेत. तुम्ही तुमचा नकाशा काढायचा, त्याच्यामुळे स्पष्ट दिसेल. इथं कोहिमा टेकडी दाखवलेली आहे, नागा दाखवली तुम्हाला, पतकोई अंडरलाईन करून दाखवलेले आहे, इंपाळ आणि लुशाई टेकड्या खाली पहा तिथं दिलेल्या आहेत मणिपूर त्रिपुरच्या तिथे. ठीक आहे. तर हे काय झालं की जो हिमालय आहे हा पसरलेला, त्याच्यामध्ये काय पाहिलं की आपण महत्वाच्या टेकड्या आणि त्याच्या कोणकोणत्या रांगामध्ये काय झालं त्याचं विभाजन झालेलं आहे, त्या रांगा कोणकोणत्या राज्यामध्ये स्थित आहेत, ह्या गोष्टी आपण इथं पाहतो. आता त्याच वेळेस गेल्या वेळेस पाहताना आपण पाहिलं होतं गंगा नदीचा उगम हा हिमालयामध्ये होतो पहा, एका हिमनदीमध्ये होतो. तर तो कुठं होतो? या इथं होतो. ठीक आहे.
मग ते काय गंगोत्री नाव असतं, नंतर त्याचं काय होतं भगीरथी वगैरे, त्याच्यामध्ये कन्व्हर्जन होऊन गंगा नदीचं रूप तिला येतं. तर हा काय पाहिला आपण हिमालय आणि हिमालयाच्या काही टेकड्या कुठल्या लडाख आणि जम्मू काश्मीर मधल्या, त्याचबरोबर पूर्वेकडचे जे राज्य आहेत त्या राज्यांमधल्या पाहिलेल्या आहेत पहा. आता आपण त्याच्यानंतरचा जो पार्ट पाहणार आहोत तो काय पाहणार आहोत, तर जे उत्तर भारतीय मैदान म्हणलं जातं त्याच्या खालीचा जो येणारा पार्ट आहे हा पार्ट, बरोबर, तर त्याला आपण काय म्हणलं जातं, तर हे पठारांचा प्रदेश असतो. राजस्थानच्या पश्चिमेपासून आपला दामोदर नदीपर्यंत जो प्रदेश पसरलेला आहे तिथं काय आहे तर काही पठार आहेत, काही भाग आपण अभ्यासणार आहोत. आता पहा की सर्वात जर पश्चिमेला पाहिलं तर मारवाडचं पठार येतं. पहा मारवाडच्या पठाराच्या पूर्वेला अरवली पर्वत आहे. अरवली पर्वताच्या पूर्वेस काय आहे तर मेवाडचं पठार येतं. मेवाडच्या पठाराच्या पूर्वेला किंवा अं, त्याला काय म्हणायचं तुम्हाला आग्नेयला म्हणलं तरी चालेल, पूर्वेला म्हणण्यापेक्षा आग्नेयला तर माळव्याचं पठार आहे आणि माळव्याच्या पठाराच्या ईशान्येला बुंदेलखंडचा पठार आहे. ओके, आणि ह्या बुंदेलखंडच्या पठाराच्या पूर्वेस काय आहे बागेलखंडचं पठार आहे. आता बागेलखंडच्या पठाराच्या आग्नेयेस कोणतं पठार आहे तर छोटा नागपूरचं पठार आहे. तर हे काय झाली आपली महत्वाची पठार आहे. आणि तो छोटा नागपूरच्या पठाराशी एक छोटंसं रांचीचं पठार पण कन्सिडर केलं जातं. आता हा जो छोटा नागपूरचा पठार आहे किंवा रांचीचा पठार आहे तो काय तर खनिजासाठी प्रसिद्ध असा प्रदेश आहे, बरोबर. म्हणजे काय पाहिलं आपण मारवाड, मेवाड, माळवा, बुंदेलखंड, बागेलखंड, छोटा नागपूर आणि रांची. तर हा ह्यांचा कुठून पश्चिमेकडून पूर्वेकडचा क्रम पाहिलेला आहे. आता पहा जर खाली आपण आलात त्याच्या खाली पहा इथं महादेव डोंगर रांग दाखवलेले आहेत पहा, कुठं की सातपुडा पर्वताच्या इथं त्यांचा काय आहे एक्सटेन्शन आहे, ते काय आहे तर महादेव डोंगर रांग आणि त्याच्या पूर्वेला मैकल डोंगर दिलेले आहेत. आता तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये आलात तर महाराष्ट्राच्या वरती सर्वात सातमाळा अजिंठ्याचे डोंगर दाखवलेले इथं पहा, कळसुबाईचं शिखर सर्वात उंच शिखर, त्याच्या खालची रांग जर म्हणलं तर हरिश्चंद्र बालाघाटची रांग, पुढे खाली जर त्याच्या आलं तर महादेव डोंगर आहेत आणि त्याच्या जर खाली आलं तर काय होतं तर पश्चिम घाटाचं कर्नाटकामधलं एक्सटेन्शन येतं. ठीक आहे, आता हा जो आहे तो सह्याद्रीचा भाग आहे, त्याच्यामध्ये थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर हे दाखवलेलं आहे. जर तुम्ही कर्नाटक पठारावरती गेलात पहा, कर्नाटक पठारावरती गेलात तर कर्नाटक पठाराच्या दक्षिणेला निलगिरी पर्वत दाखवलेला आहे पहा, बरोबर. आणि त्याच्या दक्षिणेला कोणता अनैमलई पर्वत दाखवला आहे. सर्वात शेवटी तिरुवनंतपुरम हे कर्नाटकाचा सॉरी कन्याकुमारीचा भाग खाली दाखवलेला आहे. तिरुवनंतपुरम कशाची राजधानी आहे?
ठीक आहे, मला काय करायचं तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगायचं आहे. तिरुअनंतपुरम कशाची राजधानी आहे? जर नसेल तर तिरुअन तिरुअनंतपुरम ज्या राज्यामध्ये आहे त्या राज्याचं नाव काय करायचं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. ठीक आहे, पहा तर हा पहा भाग पाहत असताना की ज्या महाराष्ट्र पठार पठारावर उगम पावणाऱ्या नद्या आहेत, पहा इथली गोदावरी नदी आहे. आता मला सांगा की गोदावरी नदी कोणत्या दोन पर्वतरांगाच्या मधून वाहते? खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करायचं मला आन्सर करायचंय. त्याचबरोबर हा हरिश्चंद्र बालाघाट आणि महादेव डोंगर रांग यांच्यामधून वाहणारी नदी कोणती हे पण क्वेश्चन मला काय करायचं त्याचा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे. तर हा जो पार्ट पाहिला आपण तर तो काय आहे की आपण पूर्ण डिटेल्स मध्ये पाहिलं नाही की मी तुम्हाला काय केलेलं आहे, हा ओव्हरव्ह्यू दिलेला आहे. डिटेल्स मध्ये मी तुम्हाला हिमालयाचा सांगितलेलं आहे, बरोबर. हा ओव्हरव्ह्यू दिलेला आहे त्या प्राकृतिक रचनेचा. त्या प्राकृतिक रचनेमध्येच जर पूर्वेच्या ओडिसा भागामध्ये जर तुम्ही गेलात तर ओडिसा भागामध्ये काय आहे तर मलयगिरी डोंगररांग आहे, महानदी आहे, भुवनेश्वर आहे. तसंच खाली जर आलं कोल्लेरू सरोवर, कृष्णा नदी, इथं पहा नल्लामल्ला डोंगररांग दाखवलेली आहे, पालार नदी दाखवलेली आहे, पुदुचेरी कावेरी नदी यांचा प्रदेश दाखवलेला आहे. ठीक आहे, तर आपण काय पाहिलेलं आहे की हा भारताचा प्राकृतिक एक तुम्हाला नकाशा वाचन मी तुम्हाला या सांग ठिकाणी काय केलेलं आहे सांगितलेलं आहे. नकाशा वाचत असताना की नकाशामध्ये कोणकोणत्या गोष्टीवर महत्व द्यायचं आहे आणि आपल्या परीक्षेचा पॅटर्न कोणता आहे त्या गोष्टीच्या अनुषंगाने तुम्ही काय करायचा त्या नकाशाचं वाचन करायचं आहे. मी जे क्वेश्चन्स तुम्हाला व्हिडिओमध्ये विचारलेले त्या क्वेश्चनचे आन्सर तुम्ही मला काय करायचे आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय करा हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.